व शास्त्रोक्त पद्धती कशी आहे ती. तर सर्वप्रथम वास्तुशांतीला सुरुवात करण्याच्या आधी सर्व देवतेंचे मंडल मांडले जातात, आसनं मांडले जातात. नंतर मग पूजेला आरंभ करण्याच्या आधी सर्वप्रथम बसल्यावरती आपल्या घरच्या देवांना, मातृ, पितृ, आचार्य, अतिथी, सर्व देव, ब्राह्मण, आलेले अतिथीगण, ज्येष्ठ, वृद्ध, इष्टांना सर्वांना नमस्कार करून पूजेला आरंभ केला जातो. सर्वप्रथम आचमन करतो, प्राणायाम करतो, की एका प्रकारे आपला आत्मा व देहशुद्धीकरण करतो. ते झाल्यावरती संकल्प केला जातो की माझं या पूजेमध्ये चित्त, मन एकाग्रता राहावं व वेदश्रवणाचा अधिकार प्राप्त व्हावा, याकरिता मी आलेल्या सर्व वैदिक गणपती बाप्पाला आपण पाद्य, अर्घ्य, आचमन, सर्वांगे स्नान आपण देवाला अर्पण करतो. त्यानंतर मग गणपती अथर्व शीर्षाने आपण अभिषेक करतो. त्याच्यानंतरून मग आपण अक्षता, जानवं, चंदन, फुलं, हळदी कुंकू, धूप, दीप, नैवेद्य आपण असं देवतेला अर्पण करतो. विशेष अर्घ्य अर्पण करतो आणि देवतांची प्रार्थना करतो की हे विघ्नहर्ता गणनायका, की आमच्या या कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न न आलं पाहिजे आणि हे जे काही आम्ही पूजा करत आहोत ती निर्विघ्नपणे पार पडली पाहिजे, म्हणून याकरिता आम्ही तुमचं या ठिकाणी पूजन केलं आहे, असे आपण मनोभावे गणपती बाप्पांची प्रार्थना करतो. त्यानंतर मग आपण स्वस्ती पुण्याह वाचनाला सुरुवात करतो. त्याला आपण वरुण पूजन, कलश पूजन असंही म्हणतो. त्याच्यामध्ये आपण कलशामध्ये सर्व देवतेंना सर्वप्रथम आवाहन करतो. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा समृताः कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदोत यजुर्वेद सामवेदो ह्यथर्वणः अंगैश्च सहिता सर्वे कलशांबु समाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकरी तथा. तर असे सर्व देवतेंना आपण त्या कलशामध्ये आवाहन करतो. ब्रह्मा, विष्णू, रुद्र, सप्तसागर, सप्तद्वीप, सर्व नद्यांना आपण आवाहन करतो. नंतर मग ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्व वेदांना आपण त्या कलशामध्ये आवाहन करतो. असं सर्व देवतेंना आवाहन करून आपण वरुण देवाकडून पाच गोष्टींचा आपण आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त करतो. पहिला आशीर्वाद म्हणजे पुण्याहम, की आपल्या हातून, आपल्या कुटुंबाच्या हातून, आपल्या परिवाराच्या हातून सदैव पुण्य घडावं व पुण्यातून आपल्या सर्वांचं कल्याण व्हावं. वृद्धी म्हणजे आपली उन्नती व्हावी, स्वस्ती म्हणजे चांगलं व्हावं आणि श्री म्हणजे लक्ष्मी पण यावी, ती स्थिर लक्ष्मी आणि चिरकाल लक्ष्मी आपल्याला प्राप्त व्हावी. अशा पाच गोष्टींचा आशीर्वाद आपण वरुण देवाकडून प्राप्त करतो, सर्व देवांकडून प्राप्त करतो. त्याला पुण्याह वाचन असं म्हणतात. ते झाल्यावरती आपण मातृका पूजन केलं जातं, आपल्या कुलदेवीचं पूजन केलं जातं, कुलदेवीच्या कुटुंबाला पूर्ण आवाहन केलं जातं. गौरी, पद्मा, शची, मेधा, सावित्री, विजया, जया, देवसेना, स्वधा, स्वाहा मातरो लोकमात्रा धृती पुष्टी सुधा तुष्टी आत्मन कुलदेवता गणेशेनाधिका येता वृद्धौ पूज्याश्च षोडश. अशा षोडश मातृकांना आवाहन केलं जातं, घृतमातृकांना आवाहन केलं जातं. त्यांना गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य अर्पण केला जातो. श्रीफळ, धान्य, वस्त्र अर्पण केलं जातं आणि देवीची प्रार्थना केली जाते. माते, आमच्या वास्तुशांती पूजनाच्या अंगभूत तू आमच्या या नूतन वास्तूमध्ये ये, आम्हा सर्वांना आशीर्वाद दे व तुझा कृपा आशीर्वाद, कृपा छत्र सदैव आमच्यावरती असू दे, असे आपण कुलदेवीची मनोभावे प्रार्थना करतो आणि कुलदेवीच्या चरणाशी आपण या ठिकाणी नारळ अर्पण करतो. हे झाल्यावरती मग कुलदेवीकडून आपण आशीर्वाद प्राप्त करतो की आमचं आयुष्य दीर्घ राहावं, याकरिता आयुष्य मंत्राचा जप केला जातो. त्यानंतर मग नांदी श्राद्ध नावाचा विधी केला जातो. नांदी श्राद्ध म्हणजे आपल्या सर्व पूर्वजांना आपण पाद्य, पुन्हा गंध, आसन, भोजन, द्रव्यदक्षिणा आपण त्यांना अर्पण करतो, अर्चन करतो. पितरांकडून आपण 5 गोष्टींचा आशीर्वाद प्राप्त करतो. गोत्रान्नोभिवर्धन्तां संततीर्णोभिवर्धन्तां बहुदेयंचनोस्तु अन्नंचनो बहुभवेत एताः आशिषः सत्याः संतु. अशा एका प्रकारे 5 गोष्टींचा आशीर्वाद प्राप्त करतो की आपल्या या घरामध्ये वंशाची वृद्धी होत राहावी, धनधान्य समृद्धी ऐश्वर्य याची अखंडित भरभराटी राहावी, कधीही आपल्या या नूतन वास्तूमध्ये कुठल्याही गोष्टींची कमतरता न भासावी. अशा 5 गोष्टींचा आशीर्वाद आपण प्राप्त करतो. त्यानंतर मग आपण दिग्रक्षण नावाचा विधी केला जातो. भूत, प्रेत, पिशाच यांना आपण बंधनामध्ये टाकतो. असं सांगितलं आहे की अपसर्पंतु ते भूता ये भूता भूमी संस्थिता ये भूता विघ्नकर्ता रस्ते नश्यन्तु शिवाज्ञया. आपण शंकराची आज्ञा देतो आणि सर्व दाही दिशेंना आपण बंधनामध्ये टाकतो की आपल्या या वास्तूमध्ये, आपल्या या पूजेमध्ये कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती, वाईट बाधा आपल्या घरामध्ये प्रवेश न करावी. आचार्यादी ऋत्विक वर्णम पंचगव्यकरणम शालाकर्म करतो, शंकू रोपण करतो. शंकू रोपण केल्यावरती त्या शंकूंना आपण दहीभाताचा बली प्रदान करतो. 77 देवतेंना वास्तुमंडलावरती आपण आवाहन करतो. वास्तू आणि ध्रुव या देवतेंची आपण प्राणप्रतिष्ठा करतो, जेणेकरून वास्तू आणि ध्रुवाची प्रतिमा निर्माण करताना तपन, ताडन, वाद्यादी, घर्षणादी सर्व दोष निघून जावे याकरिता, कारण की त्या वास्तू आणि ध्रुवाच्या प्रतिमेला तपन केलेलं असतं, तापवलेलं असतं, नंतर मग त्यांना ताडण केलेलं असतं, त्यांना ठोकलेलं असतं, नंतर मग ताडण करताना जे काही वाद्य निघालं आहे ते सर्व दोष निघून जावे याकरिता प्राणप्रतिष्ठा केली जाते. नंतर षोडशोपचार पूजन करून देवांवरती अभिषेक करून त्या देवतेंना वास्तुमंडलावरती, प्रधान मंडलावरती स्थापन केलं जातं. नंतर त्यांना सर्व इत्यादी गंधपुष्प धूप दीप नैवेद्य अर्पण करून कर्पूर आरार्तिक्य करून वास्तू आणि ध्रुवदेवतेची प्रार्थना करतो. नमस्ते वास्तुपुरुष भूशय्याभिरत प्रभो मद्गृहे धनधान्यादी समृद्धिं कुरु सर्वदा. कोणतीही गोष्ट असो, आपण नवग्रहांच्या पूजेला सुरुवात करतो. सूर्य, चंद्र, भूमी, बुध, बृहस्पती, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू असं नवग्रहांचं पूजन करतो. आदिदेवता, प्रत्याधिदेवता, पंचलोकपाल, दशदिक्पाल, वास्तू, क्षेत्रपाल असं सर्व देवतेंचं पूजन आवाहन करतो सुपाऱ्यांवरती. ते झाल्यावरती आपण असंख्यात रुद्र कलश पूजन करतो, शंकराचं पूजन करतो. कारण का शंकराला, महादेवाला कुठल्याही पूजेमध्ये स्थान द्यावं लागतं, आवाहन करावं लागतं, त्याशिवाय पूजेला परिपूर्णता येत नाही. म्हणून याकरिता असंख्यात रुद्र कलश याचं पूजन करावं लागतं. नंतर मग नीलसूक्त अथवा रुद्रसूक्त पठण करावं लागतं. ते झाल्यावरती त्यानंतर मग गृहप्रवेशाला सुरुवात होते. गृहप्रवेश करताना करण्याच्या आधी द्वारदेवतेंचं पूजन केलं जातं. द्वारदेवतेंना त्या देहलीवरती आवाहन केलं जातं.
इन्द्रमावाहयामि स्थापयामि।
द्वारश्रियै, वास्तुपुरुष, गंगा, यमुना, शंखनिधी, पद्मनिधय, गणपती, दुर्गा, सरस्वती या सर्व देवतेंना द्वारावरती आवाहन केलं जातं. त्यानंतर मग त्यांनाही धूप दीप नैवेद्य अर्पण करावा लागतो. ते झाल्यावरती आपण गृहप्रवेश करत असतो. तर गृहप्रवेश करताना लक्ष्मी, सप्तधान्य, कलश, आपले घरचे देव आपल्या हातामध्ये घेऊन आपण घरामध्ये प्रवेश करतो. प्रवेश केल्यावरती सर्व देवतेंना आपलं नूतन वास्तू आपण दाखवतो. बलवर्धन नामाग्नी आपण प्रतिष्ठापना करतो, आवाहन करतो. ते झाल्यावरती आपण सर्वप्रथम नवग्रहांचा होम करतो. त्याच्यानंतर मग आपण वास्तुमंडलाचा होम होतो. वास्तू आणि ध्रुवाचा होम केला जातो. 108 आहुत्या आपण त्यांना प्रदान करतो, स्वाहाकार करतो. त्यानंतर मग अघोर होम केला जातो. आपल्या घरामध्ये अखंडित लक्ष्मीचं वास्तव्य राहावं याकरिता गुग्गुळ होम केला जातो. त्यानंतर मग सर्षप होम केला जातो. आपले जेवढे काही गुप्त शत्रू आहेत त्यांची बुद्धी नाहीशी व्हावी याकरिता सर्षप होम केला जातो, सर्व बाधा निघून जाण्याकरिता. नंतर मग कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा याकरिता नवार्ण मंत्रांनी होम केला जातो. महामृत्युंजय होम केला जातो, आरोग्य चांगलं राहावं याकरिता. इत्यादी होम हवन करून बलिदानाचा विधी होतो. गणपत्यादी आवाहित देवतानाम, सर्व देवतेंचं, जेवढ्या देवतेंना आपण आवाहन केलेलं आहे त्या सर्व देवतेंचं बलिदान केलं जातं. आणि त्याच्यानंतर मग आपल्या जागेचा जो रक्षण करता आहे, पालन करता आहे, त्याला दही आणि भाताचा बली प्रदान केला जातो. हात पाय स्वच्छ धुवून पूर्णाहुतीचा संकल्प केला जातो की पूजेचं पूर्ण फळ प्राप्त व्हावं याकरिता पूर्णाहुती करतो. त्यानंतर मग आपल्या घरामध्ये चारी दिशेला भिंतींवरती आपण आपल्या हाताचे ठसे मारतो. ते झाल्यावरती आग्नेय किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये वास्तुनिक्षेप केला जातो, भूमिपूजन केलं जातं. त्या भूमीमध्ये सप्तधान्य, शेवाळ, नवरत्न, पंचरत्न, दही इत्यादी सर्व टाकून भूमीचं पूजन केलं जातं आणि वास्तूच्या प्रतिमेला उलटं डबीवरती किंवा मृत्तिकेच्या पेटीवरती आपण त्याला झोपवतो आणि त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये आपण त्या प्रतिमेला निक्षेप करतो, पुरतो.
तर मित्रांनो, तुम्हाला मी थोडक्यात पूजा कशी असते ती समजवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तर हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा व कोणाला वास्तुशांती नावाचा विधी करायचा असल्यास नक्की संपर्क साधा. आपल्या इथे उत्तम प्रकारे वैदिक व शास्त्रोक्त पद्धतीने सर्व धार्मिक विधी केले जातात. नमस्कार.